नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. हिरा बारस्कर/औटी यांना उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सावेडी अहिल्यानगर येथील हिरा बारस्कर/औटी यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाला. त्या श्री गणेश गृह उद्योग केंद्र यशस्वीरित्या चालवत आहेत. उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय युवा दिनी माऊली सभागृहात अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. हिरा बारस्कर/औटी यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.